करायली का? कशाला पाणी भरायली तू? कशाला? हा बकेटीत काय करायला तू बकेटीत?
काय
हा औषधाचं पाणी आहे ना ते. हा ते बघ तिकडून तिकडून पाऊस यायलाय, पाऊस यायलाय तिकडून. तू औषधाचं पाणी खेळायली आहे की नाही?
हे खेळतो,
कशाला खेळती?
खेळायचं आहे,
काय खेळायचं आहे ते? इंजेक्शन आहे ते, फेकून दे. तसं घाण काही पण खेळत असतात.
खेळतच ना,
आ बटरवाला आला का?
खेळत ना.
बटरवाला हा कुठे गेला बटरवाला?
नाही.
तू तू यायला?
यायला ना. हा
हा कधी यायला?
उद्या.
उद्या येणार आहे. आणि तुला कधी बटर खायचे?
उद्या.
उद्या खायचे, आज नाही खायचे?
आज खायचे मग.
आज खायचे आणि उद्या बटरवाला येणार आहे. आज थोडी बटर भेटणार आहेत तुला.
दादाला एक देणार.
दादाला एक देणार? काय देणार दादाला?
किमो किमो हे बघ कानून देणार.
हा वरी बघ, मागं काय ते? मागं मागं कशाचं झाड आहे ते?
हे माझं आंब्याचं झाड.
आंब्याचं आहे? पपईचं आहे बाई.
बघ आता घालायला हे काय हे बघ
काच्यामध्ये बोटं घालायली? बोट अटकून बसेल त्याच्यामध्ये, बोट घालू नये.
काढलं, उभं उभं केलं मी ते.
हां
हे बघा निघत का? हे बघ निघला का?
हा निघलं. आ असं काय खेळत राहते तू?
मग त्या बाजारा म्हणून त्यांना आवडते.
बाऊ झालाय?
हा
हां कोठं बाऊ झाला तुला दाखव. तिथं बाऊ झालाय?
हा
बापरे. आणि त्या तो त्या तोंडाला काय लागलं पाहिजे?
ते नाही झालं नाही
तोंडाला काय लागलं पाहिजे पांढरं?
नाही. हे बघा मग बाव झाला.
बाऊ झाला. फेक ते, फेक, फेकून देते.
मी नाराज का? मी बाव झाला, मी आणलं गावातून.
तू बडबड करू नको जास्त, फेकून देते. चल घरामध्ये, चल घरामध्ये,
तिला
चल
चला
चल. कुत्री
चला
कुत्री म्हणू का तुला?
नाही.
काऊन
तुम्ही काय नाही देणार?
चॉकलेट नाही देणार मला? आणि तुला पण मी दे नाही देणार चॉकलेट.
मी तुम्हाला सगळं खाणार.
मी तिकडं दादाला देणार, दादाला.
दादा.
जेवायला.
जेवू दे दादाला, पण मी दादाला चॉकलेट देणार, तुला अजिबात चॉकलेट नाही देणार, तुला कधीच नाही देणार.
मी गावातून आणणार.
गावातून आणणार तू?
हं.
पण तुझ्या तुझ्याकडे पैसे आहेत का?
हं.
कुठे आहेत पैसे?
हे मी खिचत नाही म्हणून हे बघ, खिचत नाही.
हां, खिसाच नाही?
नाही.
तू तुझ्याकडे पैसेच नाही तर तुला कोणी देत तुला कोणी देत नाही.
तिथे घालायची. उद्या यायला आता.
तुला कोणीच देत नाही.
उद्या येते ना.
मी दादाला मोठी मोठी चॉकलेट आणणार आहे.
एवढे मोठी आणणार मी.
मी दादाला आणणार आहे चॉकलेट मोठीच्या मोठी, आणि तुला देणार नाही अजिबात.
मी तुम्हाला जागत नाही देणार.
मी तुला देणार नाही चॉकलेट.
मी नाही.
तुला चॉकलेट नाही खायची आहे की नाही? दादाला खायची तिकडे. दादा पाहिजे जेवायला. दादा, ए दादा काय करतो रे?
चटणी
चटणी खायला तू? हां, चटणी खातोय दादा, चटणी.
खाते ना. दादा टाका द्या, मी गावातून तुम्ही टाका द्या.
तुला तुला खायची का? तुला चॉकलेटच नाही देत, मीच आणतो जाऊन.
टाका नको द्या मला.
तू आणू नको, मीच आणतो तुला जाऊन चॉकलेट. तुला जाऊन आणतो ना चॉकलेट.
उद्या ओ खाणार रोज तुम्हाला नाही देणार.
काय खाणार? वडापाव खाणार?
हं.
कोण खाणार?
मी
तुला देत नाही मी वडापाव.
एका सगळं खाणार.
हां,
सगळं
सगळे खाणार तू?
मी सगळं खाणार खिशात.
खिशात ठेवणार?
हं.
मी काढून घेणार खिशातले.
मी खाऊन घेणार सगळं.
तू खाऊन घेणार सगळे?
हं.
मी तुझे चोरूनच घेतो.